नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत की जी भाजी आपले कोणालाही आवडत नाही, पण जर का तुम्ही अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी केली तर न आवडणारे लोकसुद्धा कारल्याची भाजी आवडीने खातील. अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली आणि एखाद्या व्यक्तीला भाजी ही खायला दिली तर त्या व्यक्तीला ही भाजी कारल्याची आहे हे सुद्धा ओळखता येणार नाही. इतकी छान आणि टेस्टी ही भाजी होते. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याची भाजी करण्यासाठी मी येथे सुरुवातीला 4 कारली घेतलेली आहेत. ही कारली आता आपण स्वच्छ व्यवस्थित असे धुवून घेऊयात. स्वच्छ पाण्याने कारली धुवून घ्यायची, कारण याच्यावर बरेचसे औषधं फवारणी केलेली असते, त्यामुळे कारली ही स्वच्छ धुवून घ्यायची. कारली धुवून झाल्यानंतर या कारल्याचा खालचा आणि वरचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. येथे मी कारल्याची भाजी करण्यासाठी हिरव्या रंगाचीच कारली वापरले, तुम्ही कोणत्याही प्रकारचे कारले वापरू शकता. कारले मधून असे कट करायचे, म्हणजे उभे कट करायचे, यातील बिया काढून टाकायच्या. पहा, सर्व कारली मधोमध अशी कट करून घ्यायची आणि यातील सर्व बिया काढून टाकायच्या. पहा, अशा पद्धतीने यातील सर्व बिया काढून टाकूयात. याला तुम्ही कारल्याची भाजी किंवा कारल्याचा ठेचा किंवा कारल्याची चटणी काही म्हणू शकता. पहा, अशा पद्धतीने आपल्याला कारल्यातील सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. काही जण तर कारलं पाहिलं तरी नाक मुरडतात. कारलं न आवडणारे सुद्धा कारलं आवडीनं खातील जर का अशा पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी केली तर. कारल्याची भाजी खाल्ल्याने आपले रक्तशुद्धीकरण होते. कारल्याची भाजी खाण्याचे फायदे तर तसे खूप आहेत. कारल्यातील सर्व बिया आपल्या काढून झालेल्या आहेत. याचे आता आपण छोटे छोटे तुकडे करूयात. अशा पद्धतीने सर्व कारल्याचे तुकडे करून घेऊयात. पहा, सर्व कारल्याचे आपले तुकडे करून झालेत. आता हे सर्व तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मिक्सरला बारीक करून घेऊयात. खूप असे बारीक करायचे नाहीत, थोडेसे जाडसर ठेवायचे. पहा, अशा पद्धतीने आपण कारले बारीक करून घेतलेले आहेत. खूप असे बारीक केलेले नाही, थोडेसे जाडसर ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण एका गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये थोडेसे तेल घालूयात आणि 7 ते 8 हिरवी मिरची घालूयात. हिरवी मिरची थोडीशी तिखटच घ्यायची. मिरची भाजत असताना मधून अशी कट करून घ्यायची, म्हणजे ती उडणार नाही भाजत असताना. मिरची थोडीशी भाजून झाली की यामध्ये थोडेसे अर्धी वाटी शेंगदाणे घालूयात.
कच्चे शेंगदाणे आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. थोडेसे लालसर होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आणि हे लसूणही छान यासोबतच भाजून घ्यायचा. हे सर्व आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात थोडेसे खोबरे. येथे मी सुके खोबरे घातलेले आहे. सुके खोबऱ्याने भाजीला असा खमंगपणा येतो. खोबरेसुद्धा लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबरे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे सर्व भाजत आल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात. जिरे हे शेवटी घालायचे म्हणजे ते करपणार नाहीत. हे सर्व खमंग होईपर्यंत भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. हे सर्व थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घ्यायचे. हे बारीक करत असताना खूप असे बारीक करून घ्यायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे. पहा, आपले वाटण बारीक करून झालेले आहे. पहा, अशा पद्धतीने आपण थोडेसे जाडसर ठेवलेले आहे. आपले बारीक करून झालेले आहे, खूप असे बारीक केलेले नाही. आता एका गॅसवरती कढई गरम करून यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान असे गरम झाले की यामध्ये आपण जे बारीक केलेले कारले होते ते कारले घालूयात आणि छान असे हे परतून घेऊयात. कारल्यातील जे पाण्याचं प्रमाण असतं ते पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत हे कारले छान असे परतून घ्यायचे. त्यामुळे कारले आपले हे कडू होणार नाही. पहा, यातील परतून झाले की यातील पाण्याचे प्रमाण कमी होते आणि त्यानंतर आपण यामध्ये मीठ घालूयात. पहा, यातील पाण्याचं प्रमाण कमी झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचे. याच्यामध्ये मीठ घातले की हे मीठ यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आणि 1-2 मिनटं झाकून ठेवायचे. 2 मिनटं झालेले आहेत. याचे झाकण काढून पाहूयात. एकदा आपण हे हलवून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी हळद घालूयात. हळदसुद्धा छान अशी मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये आपण तयार केलेले आता आपण वाटण घालूयात आणि वाटणसुद्धा या कारल्यासोबत छान असे मिक्स करूया. व्यवस्थित असे मिक्स करायचे. वाटण छान असे परतून घ्यायचे. हे वाटण घातल्यामुळे, हे एकजीव केल्यामुळे हे कारले कसलेही कडू लागत नाही. पहा, आपले वाटणही छान असे या कारल्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस घालूयात. त्यासाठी यावर थोडेसे लिंबू पिळून घेऊयात. तुम्ही लिंबाच्या ऐवजी चिंच किंवा गूळ याचाही वापर करू शकता. खमंग अशी आपली कारल्याची भाजी किंवा कारल्याचा ठेचा असंही आपण म्हणू शकतो, मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात.
खमंग अशी कारल्याची भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना कारले आवडत नाही तेही लोक आवडीनं अशी भाजी खातील. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. घरातील सर्वच लोक ही भाजी आवडीने खातील. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.